एवढाच उपयोग आहे पैशाचा. माझा एक मित्र होता, आता ते 2 वर्षापूर्वी गेला, तो फार लाडका मित्र, माझ्या जवळचा मित्र. आम्ही दोघे सुशिरांचे फॅन होतो. तर मी तुला सांगतो बघ की पैशात सगळं काही नसतं वगैरे आपण म्हणतो की नाही, पण पैशाने अशाही गोष्टी करता येऊ शकतात. मग मी काय केलंय, एका वाढदिवसाला सुहास शिरवळकरांची सगळीच्या सगळी पुस्तकं विकत घेतली आणि त्याच्या घरी जाऊन त्याला म्हणलं, त्याच्या बायकोला सांगितलं त्याला आत बसव. तो आत गेला. मग मी त्याच्या कॉटवरती सगळी पुस्तकं अशी ओळीने मांडून ठेवली.
अच्छा.
आणि मग तो बाहेर आल्यावर त्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा तो जो लुक होता त्याच्या डोळ्यामधला, सो म्हणजे किती थोडेसे पैसे गेले माझे आणि किती मला मोलाचं मिळालं.
वा वा. हां.
तो लुक नाही मी विसरू शकत. म्हणजे किती छान आहे ना, बालमित्राला आपण असं काहीतरी देऊ शकतो आहोत.
देऊ शकतो. खरी गोष्ट आहे.
एवढाच उपयोग आहे पैशाचा.